जेएसएस रायगड व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना व्होकल फॉर लोकलसाठी प्रेरक डॉक्टर नितीन गांधी. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून आत्मनिर्भरसाठी जेएसएस रायगडचे सक्रिय योगदान. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी जनशिक्षण संस्थान रायगड या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची अंमलबजावणीसाठी पुढाकार घेण्यात आलाय. सहान एकदंत नगर, अलिबाग येथे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील बार्बर नाही असिस्टंट हेअर ड्रेसर या चौथ्या व जेएसएसच्या आठव्या बॅचचे उद्घाटन आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहान अलिबाग, रायगड येथे संपन्न झाले. सदर योजनेत देशभरातील एक हजार पेक्षाही अधिक प्रधानमंत्री विश्वकर्मा सेंटरच्या माध्यमातून लाखो विश्वकर्मांना दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मोफत व्यवसायाभिमुख कौशल्यवृद्धी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर सहा दिवसांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये प्रति विद्यार्थी एकत्रित प्रोत्साहन भत्ता चार हजार रुपयांबरोबरच मोफत प्रशिक्षण प्रमाणपत्र, प्रत्येकी पंधरा हजार रुपयांचे विश्वकर्मा किट अथवा वाउचर्स बरोबरच कौशल्यवृद्धी प्रशिक्षणासह पाच टक्के व्याजदराने तीन लाख रुपयांपर्यंतची टप्प्याटप्प्याने कर्ज सुविधा देखील प्रशिक्षणार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून आत्मनिर्भरसाठी भारत आत्मनिर्भर भारतसाठी जेएसएस रायगडचे सक्रिय योगदान आहे, असे मत कार्यक्रमाच्या प्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. जेएसएस रायगडच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना स्थानिक कारागिरांना सक्षम करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सदर योजनेचा फायदा घेऊन नाव नोंदणी करावी, असे उद्गार कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष सौ रत्नप्रभा बेल्हेकर व चार्टर्ड अकाउंटंट श्री संजय राऊत यांनी व्यक्त केले. तर जेएसएस रायगड व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना व्होकल फॉर लोकलसाठी प्रेरक असल्याचं मत अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांनी व्यक्त केले. डॉक्टर मेधा किरीट सोमय्या संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा बेल्हेकर उपाध्यक्ष, श्री संजय राऊत चार्टर्ड अकाउंटंट, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत मागील वीस वर्षांपासून संस्था व्यवसाय प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमात उत्तम कार्य करीत आहे. सदर कार्यक्रम राबवित असताना या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ रत्नप्रभा बेल्हेकर, श्री संजय राऊत चार्टर्ड अकाउंटंट, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या समवेत अकाउंट ऑफिसर सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण, प्रशिक्षक सौ अस्मिता भोईर, कुमारी रिद्धी पाटील, कुमारी प्रांजल पाटील सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.